परिपाठाअंतर्गत मला बोलू द्या घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत मग मी मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे आणि मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे जीवनचरित्र. जीवनचरित्र म्हणजे थोर माणसांचे जे आपण घडलो आहोत त्याचं बोध त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं असतं. अशा वेगवेगळ्या माणसांचे जीवनचरित्र आपण वाचले आहे आणि ते आपल्या नजरेखालून गेलेले आहे. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई, सिंधुताई सपकाळ असे वेगवेगळे थोर माणसं असो, त्यांचेसुद्धा जीवनचरित्र आपण वाचले आहे. आणि या व्यतिरिक्तसुद्धा आपण उत्तम कांबळे, देवा झिंजाड यांचेसुद्धा जीवनचरित्र वाचले आहेत. आणि एक भाकर तीन चुली हे देवा झिंजाड यांनी आपलं जीवनचरित्र मांडलं आहे. आपण जेव्हा यशस्वी होतो ना, तेव्हा आपण आपलं जीवनचरित्र लिहिलं पाहिजे. कारण आपल्या जीवनामध्ये जे संकट येतात, आपण जेव्हा शिकतो तेव्हा जे संकट येतात ते आपल्या आपल्या पुढच्या पिढीला, जे लहान मुलं असतात त्यांनासुद्धा कळाले पाहिजेत आणि त्यांच्या जीवनामध्ये ते संकट येऊ शकतात, म्हणून त्यांना ते संकट टाळायला मदत होऊ शकते. म्हणून आपण असे आपले जीवनचरित्र लिहिले पाहिजेत. त्यामुळे वेगवेगळ्या माणसांना, वेगवेगळ्या लहान मुलांना त्याची प्रेरणासुद्धा भेटते. असे वेगवेगळे पुस्तके आहेत जे आपण वाचले पाहिजेत. मग ते पुस्तके नसता एका माणसाचं जे काही त्यांनी घडलं आहे ते त्यामध्ये त्यांनी मांडलेलं असतं आणि हे आपण 100% का होईना वाचलेच पाहिजेत. कारण यामध्ये आपल्याला फार असा मोठा मोल मिळतो आणि आपण जसे घडतो ते सुद्धा आपण असे लिहू शकतो, असा आपल्यामध्ये आत्मविश्वास येतो. धन्यवाद.